आता गोरवंजारा तीज महोत्सव जो आहे हा केवळ मनोरंजनाचा कार्यक्रम नाही आहे हा स्त्रीच्या श्रद्धेचा स्त्री जे व्रत करतात त्याचा आणि त्यांच्या उपासनेचा आराधनेचा एक अप्रतिम संगम आहे ह्या उपासनेमागे आराधनेमागे स्त्रियांच्या त्यांच्या कोणाच्या तरी दीर्घायुष्याच्या कामना असतात प्रार्थना असतात ह्याच्यात सगळ्या स्त्रियांच्यासाठी हा जो उपक्रम आहे ना हा अप्रतिम उपक्रम आहे याच्या बाबतीत आपण म्हणजे श म्हणू शकू एक संस्कृतमध्ये मन आहे या देवी सर्व भूतेनं शक्तिरूपेनं श्रद्धारूपेनं संस्थानी नमस्तस्ये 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 नमो नमस्तस्य नमा म्हणजे चराचरात वास करणारी जी देवी आहे ती प्रत्येक सजीवामध्ये आहे आणि त्या सजीवामध्ये त्यांना कुठेतरी श्रद्धेचं था स्थान आहे प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये एक श्रद्धा असते आराधना असते म्हणजे जसं शेतकऱ्याच्या प्र बियामध्ये आराधना असते तसं म्हणजे पक्षाचं घरट्यामध्ये आराधना असते बाळ आईचं बाळामध्ये आराधना असते तर अशा प्रकारचा हा उत्सव आहे हा समाज सामाजिक आणि सांस्कृतिक महोत्सव आहे हा चालू असल्याकारणाने बंजारा समाजाची परंपरा चालीरीती लोकरूढी आणि लोकपरंपरा ह्या कायम आहेत आणि समाज हा बहरतो आहे प्रगती करतो आहे पूर्ण देश तरुण विद्यार्थ्यांसाठी काय सांगायला आज आपण स्टेजवरती शिक्षण सवरलेल्या मुलांचा सत्कार केला आणि ही जी परंपरा आपली ही तशीच भाव देण्यासाठी काय सांगा तरुणासाठी मी असंच म्हणेल की आमच्या आधुनिक शि म्हणजे शिक्षित आणि सुशिक्षित मुलींच्या एका हातामध्ये मोबाईल आहे एका हातामध्ये लॅपटॉप आहे आणि दुसऱ्या हातामध्ये आमचं तिजेचं ती जी टोपली आहे नंतर आमच्या गोरभाषेमध्ये एक अलंकार असतो एक छोट्या घुगरा एक पिढिया नावाचा जो एक छोटा पाठ असतो तो प्रतिकात्मक स्वरूपाचा असतो तर अशा प्रकारे ह्या दोन्ही आधुनिकतेला आणि परंपरेला सोबत घेऊन पुढं जात आहेत तर ह्यापुढेही आपली परंपरा आणि आधु म्हणजे परंपरा जपून आपल्याला भविष्यात उत्तरोत्तर प्रगती करावी अशीच मी त्यांना शुभकामना देईल आणि संदेशसुद्धा देईल नवीन पिढीला धन्यवाद